संदर्भात सीएमने सध्या ऐकून घेतलेलं आहे आणि सांगितलं का ज्या पद्धतीनं त्यांची वागणूक आहे amravati जिल्ह्यात तर आम्ही कुठेही सहन करणारच नाही, पण कॅन्डिडेट जर तोच राहिला तर आम्हाला बंद करावंच लागेल.
हम्म, हम्म, हम्म,
एकतर आम्हाला काय म्हणते युतीतून जाण्याची तुम्ही संमती द्या,
हम्म,
नाहीतर आम्हाला त्या पद्धतीनं समोर जावं लागेल. आणि एक युतीतला घटक म्हणून तुमच्याकडे जर मान सन्मान भेटत नसेल तर मग भविष्य आत्ताच आम्हाला काही निर्णय घ्यायची वेळ येऊ देऊ नका.
हम्म.
सीएम साहेबांची आमची अर्धा एक तास चर्चा झाली, मी सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या आणि त्यांनी सांगितलं का 4 तारीख ही अर्ज भरणं झाली तर मग आम्ही 5-6 तारखेला एक बैठक एकत्रित घेऊ आणि तिथे निर्णय घेऊ.
मुख्यमंत्र्यांची काय भूमिका होती या सर्वांवरती? काय नेमकं वाटतं मुख्यमंत्री सकारात्मक?
त्यांनी सांगितलं तर मी ऐकून घेतोय, कारण आपला कॅन्डिडेट shivsena चा असतं तर मी माझ्या स्तरावर विचार केला असता, पण आता हे BJPचा कॅन्डिडेट आहे.
हा,
तुमच्या सगळ्या भूमिका आम्ही एकत्रित बसून काय निर्णय घ्यायचा ते सांगतो.
कारण भाजपचे chandrashekhar bawankule असं म्हटलंय की amravati मध्ये लोकसभेचा उमेदवार हा भाजपचाच असेल.
कसं आहे, उमेदवार कोणता भाजपचा आहे का shivsena चा आहे हा विषय फार महत्त्वाचा नाही आहे. <clears throat> आत्ता जे Navneet Rana उमेदवार आहे त्याच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे, जी काय आतापर्यंत शिवगाड त्यांनी सातत्यानं चालू ठेवली. आम्हाला काम करता येणार नाही, काम केलं तर आमचा पक्ष फुटेल, प्रहारच राहणार नाही आणि आमचा प्रहार पक्ष फुटून आम्ही मदत करावी एवढे काही आम्ही लाचार नाही आहे.
हम्म, हम्म. बरं, एक महत्वाचा प्रश्न, आज बैठक झालेली आहे, तरी देखील समजा amravati मधून Navneet Rana यांना उमेदवारी मिळाली तर Bachchu Kadu महायुतीमधून बाहेर पडणार का?
आमचा उमेदवार राहील, मैत्रीपूर्ण लढत amravati जिल्ह्यात.
हा.